आणि आता बातमी आहे बारामतीतून. बारामतीतून एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीकरता श्री जय भवानी माता पॅनलच्या उमेदवाराची यादी आता अखेर जाहीर करण्यात आली आहे. श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक येत्या 18 मे रोजी होत आहे. या निवडणुकीकरिता 21 जागेसाठी 600 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. आज उमेदवारी माघारी घेण्याचा शेवटचा दिवस आहे. यातच आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली श्री जय भवानी माता पॅनलच्या उमेदवाराची घोषणा पत्रकार परिषद घेऊन तालुकाध्यक्ष राजवर्धन शिंदे आणि कारखान्याचे समन्वयक किरणदादा गुजर यांनी केली आहे.
सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी कारखान्याचा आत्ताचा एकंदर अडचणीचा भाग बघता ही निवडणूक बिनविरोध करावी असा आमचा प्रयत्न अजूनही आहे. त्यामुळे माझी आजच्या निमित्ताने विनंती आहे की सर्व पक्ष, कारण आपण पाहिलं असेल की निवडणुकीपूर्वी असं काय बोललं जायचं की ही निवडणूक अशी होणार, तशी होणार, इतके पॅनल होणार, परंतु याच्यामध्ये अजितदादा पवार साहेबांनी स्वतः दोन पावलं पुढे टाकून सर्वपक्षीय शेतकरी मेळाव्यामध्ये आपली उपस्थिती लावली आणि सर्वांना सांगितलं की कारखान्याच्या हितासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि आपण या. त्याप्रमाणे सगळेजण आले. मध्यंतरी काही चर्चा, वेगळ्या चर्चा झाल्या, परंतु त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नव्हतं. या ठिकाणी माननीय अजितदादा, त्याच्यानंतर भरणे मामा आणि पृथ्वीराज बापू यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन हे सामुदायिकपणे हे पॅनल केले. हे सर्वपक्षीय आहे, याच्यामध्ये कुठलाही राजकीय रंग नाही, फक्त कारखान्याचं हित हा एकमेव याच्यामध्ये भाग आहे. आपल्याला माहिती आहे की आज अर्ज माघारी घेण्याची शेवटची मुदत आहे. बऱ्याच सदस्यांनी या ठिकाणी सन्मान्य सभासदांनी फॉर्म भरलेले आहेत. त्यांना आमची विनंती आहे की आपण ज्यांना उमेदवारी मिळालेली नाही त्यांनी या ठिकाणी आपले उमेदवारी अर्ज त्वरित पाठीमागे घ्यावेत. कारण आपल्याला माहिती आहे की 5 तारखेला चिन्हवाटप झाल्यानंतर दुपारी 3 वाजता या ठिकाणी आपल्याला भवानीनगर कारखाना जय भवानी माता मंदिरामध्ये जय भवानी माता पॅनलच्या वतीने प्रचाराचा शुभारंभ अजितदादा पवार साहेब भरणे मामा या ठिकाणी करणार आहेत. आज या ठिकाणी पॅनल प्रमुख म्हणून मी पृथ्वीराज साहेबराव जाचक यांना या ठिकाणी सर्वांच्या वतीने घोषित करीत आहे आणि इथून पुढचं कामकाज सगळं पृथ्वीराज जाचक साहेब पॅनलच्या वतीने पाहणार आहे. आज या ठिकाणी उमेदवारी घोषित करण्याकरिता म्हणून ते स्वतः उमेदवार असल्यामुळं या ठिकाणी आम्ही दोघं या ठिकाणी आज उपस्थित आहोत आणि इथून आत्ता 10 वाजल्यानंतरच्या प्रक्रियेमध्ये पृथ्वीराज बापू आणि आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी आहोत. या निमित्ताने प्रसारमाध्यमांना विनंती की आपल्याकडून त्वरित मेसेज हा सर्व सभासदांपर्यंत जावा एवढीच विनंती. धन्यवाद.
कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक दिनांक 18 मे 2025 रोजी होत असून या निवडणुकीकरता मोठ्या प्रमाणावर मान्यवर सभासदांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. माननीय नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री maharashtra राज्य व माननीय नामदार दत्तामामा भरणे व पृथ्वीराज जाचक यांनी एकत्र येऊन सर्वपक्षीय श्री जय भवानी माता पॅनल उभे केलेले आहे.
21 जागांचे संचालक मंडळासाठी अनेक मान्यवरांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. सर्वच उमेदवार हे तुल्यबळ आहेत, परंतु पॅनलमध्ये उमेदवारांना घेत असताना अनेक मान्यवरांना थांबावे लागणार आहे. संचालक मंडळाची मर्यादित संख्या लक्षात घेता यामधील उमेदवारी दिलेल्या उमेदवारांव्यतिरिक्त इतर सर्वांनी आपली उमेदवारी अर्ज मागे घेऊन अडचणीत असलेल्या आपल्या कारखान्याची निवडणूक बिनविरोध करण्यास सहकार्य करावे असं माननीय अजितदादांच्या वतीने मी आपल्या सर्वांना आवाहन करतो.
Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.